सोलापूरच्या मोहोळमध्ये अजित पवारांच्या समोर राष्ट्रवादीतली गटबाजी उघड झाली आहे. विरोधकांशी संधान साधून खालच्या भाषेत टीका केली जाते अशी तक्रार भर सभेत आमदार यशवंत माने यांनी उमेश पाटलांची केली. तर पक्षातला बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही, पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलणाऱ्याला योग्य जागा दाखवली जाईल असं प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी म्हटलेलं आहे.
अर्धा तासभर जरा थांबलं जागेवर. संध्याकाळी ते मार्ग काढून डायव्हर्ट केलं ट्रॅफिक आणि ते ट्रॅफिक खोपोली घाटातनं खाली उतरवलं.
जवळजवळ 15 किलोमीटरची रायझिंग झाले, 35 किलोमीटरची. आपल्या नावांचा वापर करून एक पक्षामध्ये बेशिस्त वर्तन करणाऱ्याची संख्या वाढलेली म्हणण्यापेक्षा एकच व्यक्ती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण दिलेला उमेदवार फार चांगल्या मताने निवडून येणार आहे. म्हणून विरोधकांबरोबर संधान साधून राजन पाटील मालक व माझ्यावरती मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, खालच्या पातळीत भाषा वापरली जाते. ही कुठंतरी थांबणं गरजेचं आहे.
पक्ष शिस्तीत चालेल, पक्षातली बेशिस्ती खपवून घेतली जाणार नाही, हा इशारा सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देतो. मालकांना लक्ष करत, यशवंत मानेला लक्ष करत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जो कोण भूमिका घेईल त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम पक्ष त्या ठिकाणी करेल, एवढाच विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देतो.
Zee 24 taas.